नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चपासून सुरू होणार असून आणि दहा मार्चला अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रातील भरीव तरतुदीची अपेक्षा असणार आहे. राज्यातील कापूस, सोयाबीनसारख्या पिकाला अपेक्षित भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक कोंडी होताना दिसत आहे. या आर्थिक कोंडीला वाचा फोडण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. निवडणुकी काळात महायुतीकडून कर्जमाफीची घोषणाही केली होती. ती घोषणा सत्यात आणण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद असू शकते. सरसकट कर्जमाफी मिळेल अशी शेतकऱ्यांनाही अपेक्षा आहे. राज्यातील परिस्थिती पाहता शेतकऱ्याच्या मालाला शेतकऱ्यांना परवडेल असा कोणत्याच मालाला भाव नाही. उत्पादन खर्च वाढत चालल्यामुळे शेतकऱ्यांना शेती करताना तारेवरची कसरत करावी लागते. सोयाबीन आणि कापूस या पिकाला खरं तर यावर्षी भावांतर योजना राबविणे अपेक्षित होतं, पण अद्याप याबाबत शासन निर्णय नाही. उत्पादनात दिवसेंदिवस होत चाललेली घट आणि दिवसेंदिवस उत्पादन खर्च वाढत चालला आहे. त्यात सध्या खताच्या किमतीही वाढलेल्या आहेत. ही कसरत करताना शेतकरी घेतलेले कर्ज फेडू शकत नाहीत, कारण त्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला तरच काही पैसे शिल्लक राहतील आणि पैसे शिल्लक राहिले तरच कर्ज परतफेड करतील. पण शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. शासनाने आता शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करून दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. राज्यात आणि देशात एकाच पक्षाचे सरकार असल्यावर राज्य शासनाला सहकार्य होते. त्याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी अशी शेतकरी आशा धरून आहेत. शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणायचे असेल तर त्याला एकच उपाय म्हणजे कर्जमाफी आहे. धन्यवाद.